श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. पाचवा श्रावण सोमवार 2 सप्टेंबरला करायचा आहे का? कारण 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या आहे. अशातच भक्तामध्ये संभ्रम आहे. तुमच्या या प्रश्नाचं निरसन पुढीलप्रमाणे केलं आहे. सोमवती अमावस्या 2024 तिथी आणि शुभमुहूर्त. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21पासून 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 वाजेपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्यामुळे या दिवशी श्रावणी सोमवारचं व्रत करायचं आहे. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. 5 श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग 71 वर्षानंतर जुळून आला आहे. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातो असणार आहे. सोमवती अमावस्या 2024 स्नानदान आणि पूजा मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4:38 ते 5:24पर्यंत. पूजा मुहूर्त सकाळी 6:09 ते 7:44पर्यंत. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होतं. पिठोरी अमावस्या पूजाविधी. या अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात. त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गामातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केली जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय केले जातात. बैलपोळा सण असा साजरा करा. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजवलं जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्याची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात. अशा रीतीने पाचवा सोमवार हा केला जाणार आहे आणि पिठोरी अमावस्या साजरी केली जाणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.